नुकत्याच महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक संपन्न झाली आहे. या निवडणुकीमध्ये भाजप प्रणित महायुतीने मोठ्या प्रमाणात यश संपादन केलं आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांसह मोठ्या प्रमाणात यश मिळवले असून लवकरच राज्यात महायुतीचे सरकार पुन्हा एकदा आपणास पाहावयास मिळेल. परंतु यावेळी कोण असणार मुख्यमंत्री याची राज्यभरात मोठी चर्चा चालू आहे. अजित पवार, त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यामधून कोण असणार मुख्यमंत्री किंवा चौथाच कोणी मुख्यमंत्री असेल का हे लवकरच स्पष्ट होईल. परंतु या तीन घटक पक्षांमध्ये रस्सीखेच सध्या पाहावयास मिळत आहे. भारतीय जनता पार्टीकडून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत, त्याचबरोबर शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असावे, त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून अजित पवार हे मुख्यमंत्री असावे असं नागरिकांची चर्चा, त्याचबरोबर कार्यकर्त्यांची चर्चा राज्यभरात चालू आहे. ह्या चर्चा लवकरच थांबतील आणि नवीन मुख्यमंत्री पाहावयास मिळेल. परंतु या निवडणुकीच्या आधी राज्यातील काय चर्चा आहे ती जाणून घेणार आहोत. महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यानंतर विरोधक आणि विरोधी पक्षाचे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये गडबड झाली आहे, अनेक ठिकाणी ही गडबड झाली असून हा निकाल शक्यच नाही. महायुतीला जे यश मिळाले आहे ते यश हे शक्यच नाही, हे ईव्हीएम मध्ये गडबड आहे असं अनेक जण म्हणत आहे. परंतु त्याच बाजूला ज्यांचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आले आहेत त्यांचे समर्थक असं म्हणतात ईव्हीएम मध्ये काही गडबड झाली नाही, ही एक हिंदुत्वाची लाट होती असं या चर्चा चालूच असणार. आरोप प्रत्यारोप या गोष्टी चालूच नसणार. परंतु सध्या मुख्यमंत्री कोण बनणार याची चर्चा आपण आज करणार आहोत. मुख्यमंत्री बनण्यासाठी रस्सीखेच जरी चालू असली, सध्या अनेक आमदार भेटीगाठी घेत आहेत. देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत, अजित पवार यांची भेट घेत आहेत, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेत आहे. अनेक जण शक्ती प्रदर्शन, त्याचबरोबर एकमेकांवर मुख्यमंत्री पदाचे आम्हीच दावेदार असं मीडियाच्या माध्यमातून संदेश देत आहेत, परंतु यावर लवकरच निर्णय होईल. शिवसेना नेते खासदार नरेश म्हस्के म्हणाले की महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच बनतील, एकनाथ शिंदे बनायला हवे, बिहार पॅटर्न राबवायला हवा. या बिहार पॅटर्न प्रमाणे एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री कस करावं असं खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. नरेश म्हस्के हे शिवसेनेचे नेते आहेत. बिहार पॅटर्न काय आहे ते आपण आधी ते जाणून घेऊया. बिहार पॅटर्न असं आहे, बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या कमी जागा निवडून आल्या होत्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी बीजेपीचे जास्त आमदार निवडून आले, त्यानंतर नितीश कुमार यांचे कमी आमदार निवडून आले, तरी सुद्धा नितीश कुमार यांच्या गळ्यातच मुख्यमंत्री पदाची माळ घालण्यात आली होती, म्हणून याला बिहार पॅटर्न असे म्हटले जाते. असाच बिहार पॅटर्न महाराष्ट्रात देखील राबवावा असे खासदार नरेश म्हस्के म्हणाले आहे. यावरच भाजपकडून दानवे यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. दानवे म्हणाले की निवडणुकीपूर्वी असा कुठलाही शब्द दिलेला नाही, जो काही निर्णय होईल तो दिल्लीत होईल, तो सर्वांना मंजूर असेल. त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या वतीने सुद्धा अनेकांना वाटतं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या रस्सीखेच आणि भांडणामध्ये अजितदादा पवार अजित पवार यांनाच मुख्यमंत्री करावे, जेणेकरून वादविवाद होणार नाही. परंतु असं लवकरच आपणास मुख्यमंत्री कोण असेल हे लवकरच कळेल. त्याचबरोबर आणखी ओबीसी संघटनांमध्ये सुद्धा अशी चर्चा आहे, ओबीसीच मुख्यमंत्री करण्यात यावा. गेल्या वेळी राज्यामध्ये काही दिवसांपूर्वी राज्यामध्ये आरक्षणावरून अनेक संघटना एकमेकांच्या विरोधात ठाकल्या होत्या. त्यामुळे ओबीसी संघटनांचं देखील असं म्हणणं आहे की ओबीसीच मुख्यमंत्री करण्यात यावा. असं लवकरच आपणास काही दिवसातच किंवा दोन चार दिवसामध्येच आपल्याला मुख्यमंत्री महाराष्ट्रात बघायला मिळेल. कोण असणार मुख्यमंत्री? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे का अजित पवार, हे लवकरच आपल्याला स्पष्ट होईल. किंवा चौथाच कोणी मुख्यमंत्री असेल का हे काही तासात किंवा काही दिवसातच स्पष्ट होईल. आजच्या या मुख्यमंत्री कोण असणार या चर्चेत पूर्णविराम. धन्यवाद.